फायनली आम्ही पोहोचलो. आता लागली ही घ्यायला खेळणी. तर बघा उतरल्या उतरल्या आम्हाला पहिली खेळण्याची दुकान दिसली आणि ती पोरांनी बघितली तर त्यांनी ती लगेच घेऊन मागायला लागली, रडायला लागली. तर त्यांना आता घेऊन दि दिली. ते पुंग्यासारखे आहेत त्या काहीतरी, त्या वाजवत वाजवत आता चालली बघा कशी. तर आता बघूयात कुठे नाश्त्याच्या दुकान काय भेटतो का, नाश्ता करूयात आणि मग पुढे हळूहळू निघूयात. तर चला जाऊया आता पहिला दुकान शोधूयात कुठे हे काय नाश्ता काय कुठे करायला भेटेल.
आरतीचा टाइम सापडवायचा होता पण तो आलो खरी.
तर हा मग मित्र आम्हाला अर्धी नाही भेटली, थोडा उशीर झाला त्याची मुलं. तर चला आता जाऊयात पहिला पायऱ्यांजवळ, नंतर परत. अगोदर आता मी थोडा नाश्ता करून घेतो.
बोलू आपण.
हा
आणि इकडे बाबू वाजवा वाजवा लागलाय न रे.
वेगवेगळे घेतो तो एकच साईड वाजर का नाही तर नेम दिया फुकून पाय.
बघा बाजार. तर बघा आता सगळे वडापाव खायला बसले. नाश्ता करून घेतो ना ग.
हो, नाश्ता घरा पण केला ना ना तर
घरी केलेलं नाही, भाकरी आणल्यात पण त्या मी वरती खाऊ ना.
हा, आता वरती खायला लागतील ते तिकडे.
आ
हो, तिकडे खाऊ ना.
जरा नाश्ता करून घेतो आता.
नशी कसा गाडीतून फार आसडवला ना रिक्षा तो जिरला.
हम्म हा आसडवला तुला.
हा, फार तिकून तिकून तिकडं तिकून इकडं
माझ्या तर
हम्म ते
भोवलच या लागली गाडी.
माझ्या तर वाटलंच भाकरी जिरावलाय.
तर भाऊचा बिऊचा सगळ्यांचा आमचा रस्त्यालाच आमचा सगळा जिरला. रस्ता खूप खराब आहे त्याची मुलं ना ग. चला आता मी नाश्ता करून घेतो, मग परत भेटू.
हा.
तर आता आमचा नाश्ता वगैरे झाला. आता आईने ओटीचा सामान घ्यायला लावला देवीचा. बघा काय काय घेते ते. इकडं पोरा पण खेळणी वगैरे बघायला लागली. आता थोड्या वेळात आम्ही जाऊ पायथ्याशी, नाश्ता करायला वगैरे टाइम झाला थोडा. बघा आज रविवार पण आहे ना, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. अजून शॉपिंग वगैरे आम्ही नंतर करू. तर चला आता पब्लिक चालली आमची सगळी.
पाहिलं होती वाढव्या मात्याला दिया लागतो.
<laughs> चला ही आमची सगळी पब्लिक, आई भाऊ वगैरे सगळे आमची फॅमिली आले. <laughs> पोरांना खेळणी पाहिजेत म्हणून रडायला लागलेत पोरा. बघा. तर बघा पायथ्याजवळच कशी पूजा चालू आहे. मला वाटतं जातानाच पूजा पण करतात काहीतरी, मला तर एवढं काय माहिती नाही. पण बघा मी पण जरा आता पाया पडून घेतो आणि आपण पायऱ्या चढायला सुरुवात करू. आमचा बाबू पण पाया पडला. तर चला आता निघूया चेकिंग. तर आता चेकिंग झाली आणि आता बघा
इथं आम्हाला पायथ्याजवळ छोटासा मंदिर भेटला आईचा.
इथं आम्ही पाया पडून घेतो जरा, मी पण दर्शन घेतो.
चाललो आता पुढे. मी तर खूप थकलो आता चालून चालून. आई वगैरे गेले सगळे पुढे, मला सोडून. मी चाललोय हळूहळू आता. अजून तर निम्म पण नाही चाललेलो, अर्धा पण नाही रस्ता पार केले. हा बघा किती वर गेले आई वगैरे. चला मी त्यांना जातो, पण मला दम लागला. मला काही सवय नाही ना एवढी चढायची म्हणून. इकडं बघा काय आईसाठी ते आरती वगैरे, आरतीची थाली वगैरे घेऊ शकतो आपण इकडे. फायनली आतमध्ये पोहोचलो, खूप दम लागला. बघा आतमध्ये जायचा मार्ग कसा आहे. तर मित्रांनो आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, तरी पण मी थोडीफार लपून छपून शूटिंग काढतोय आईची. बघा लांबून दिसत तर दिसलं तुम्हाला, थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पोचतो कुठे आहे आई वगैरे. मी तर खूप उशीर झाला मला चढता चढता. बघा पब्लिक किती आहे इकडं पण.
सगळे थकलेत भागलेत म्हणून सगळे बसून घेतले. बघा तर मी बोललेला आवाज नाही येणार मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला असंच दाखवतो. इकडे काय आहे, प्रसाद मिळेल इथे, प्रसाद मिळेल इथे, प्रसाद आहे. आई वगैरे कुठे गेली काय माहित, शोधायला लागेल मला आता. इकडे पैसे वगैरे आपण चिपकवू शकतो दिवाळीला त्या दगडाला. बघा तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा काही चिपकवतात असे. इकडे पैसे वगैरे चिपकवू शकतो. इकडे पैसे वगैरे चिपकवायचे. इकडे मंदिर आहे दुसरे, दाखवतो तुम्हाला. इकडे पण आहे, पब्लिक खूप आहे मित्रांनो. आज रविवारी गर्दी खूप असते, खूप म्हणजे खूप गर्दी असते. इकडे मंदिर आहे, इथे मंदिर आहे. इकडे बघा काय कानात बोलायचं ते, कसे कानात काय मागणी करायची असेल तर मागू शकतो आपण. काय काय तिकडे मागायला लागलेत, कोण काय जास्त करून लेडीजच आहेत मागायला. कुठे गेले ते पैसे चिपकायला? आणि इथे बघा आई वगैरे पैसे चिपकायला लागले, भाऊ वगैरे कसे पैसे चिपकायला लागलेत बघूया. चिपकतात त्यांना माहित नाही मी मागून येऊन व्हिडिओ काढायला लागलोय. बघा कसे पैसे आईचे चिपकत नाहीत, आई ठेवायला लागले. <laughs>
काय रे चिपकतच का नाही? अगं तिथं चिपकवायचं. जे ते फोटो काढायला लागले एकदम. वरती आलो ना डायरेक्ट लास्टच्या टोकाला, त्याच्यामुळं सेल्फी पॉइंट आहे वाटतं आहे. काय आहे तर बघू तिकडं मंदिर आहे का. तिकडं कोंबडा आहे सोडलेला एक. <laughs> दोन्ही बाजूनी व्ह्यू दाखवतो डोंगरावरून, मस्त आहे बघा. पत्रे नाही दाखवत, व्ह्यू दाखवतो. तिकडे स- खाडी आहे आणि तिकडे शेती पण आहे दुसरी. आणि हा कलस, कलस आता माझ्या लक्षात आला, कलस बोलतात याला मित्रांनो. आणि लहान लहान पोरा पण आहेत बघा कशी. इकडं नाश्ता पाना, नाश्ता जेवण बिवण खावण चालू आहे इकडं सगळा. आम्ही पण भाकरी आणले तर कुठं खातील काय माहिती.
तर चला आता मी पण सिंहाच्या कानात जाऊन काय आपली मागणी करतो. जे मला मागायचं आहे ते मागतो काय ते मी तुम्हाला बोलू नाही शकत, माझ्या मनातलं काय मी मागेन ते. चला आता माझा नंबर लागला आहे, अजून जरा पब्लिक जास्तच आहे ना, त्याच्यामुळं उशीर लागेल. तर आता माझा नंबर लागला, आता मी पण मागून घेतो काय ते कानात. चला तर झाला आपलं मागून मागणं खूप उशीरपर्यंत चाललं माझं मागणं. बघा मागे माणसं वाट बघून गेली पण पण माझं काय <laughs> मला जवळजवळ किती टाईम झाला काय माहीत, तीन चार मिनटं झाली असतील वाटतं. तर चला माझं आता मागून झालं, आईचं पण झालं मागणं मागून. मला असं बोलतात की कानात मागल्यावर त्या इच्छा पूर्ण होतात, म्हणून मी पण मागून बघितलं. आणि ते आता दर्शन घेऊ, दर्शन आपण घेतलं आता. चला आता आपण जाऊयात पुढे, बघूया.
सगळीकडे पब्लिकच पब्लिक, जिकडे पाहिजे तिकडे काय खातात वडापाव काय सगळीकडे ब- थकले पब्लिक चढून, त्याच्यामुळे बसून जेवायला लागले आता सगळीकडे बघा कशी. आता आम्ही पण भाकरी खायला जागा शोधायला लागलो, जागा काय खाली कुठं दिसतच नाही. इकडे पहिले हे होते पक्षी वगैरे सगळे प्राणी काय काय होते छोटे छोटे, पण आता सगळा बंद केला मित्रांनो, सगळा ए टू झेड बंद केला. आता कायच बघण्यासारखा ठेवला नाही बघा, सगळं तोडून फोडून टाकलं. हे बघा पहिला इकडे पक्षी वगैरे खूप होते, सगळं तोडून टाकलं. बघा व्ह्यू. आता आम्ही परतीचा प्रवास करतो. तिकडे डॅम पण आहे, काय डॅमचं नाव तर मला माहिती नाही कुठला डॅम आहे ते, खूप मोठा आहे पण डॅम. आता आम्ही परतीचा प्रवास करतो. आता हाताला धागा बांधून घ्यायला लावला आईने वगैरे, भाऊनी पण धागा बांधायला लावला हाताला, कितीला आहे काय माहिती नाही बघा.
काय शॉपिंग करायची ते आमची आता शॉपिंग चालली आहे इकडं. काय काय प्रसाद प्रसाद काय फोटो काय वगैरे काय हातातले कडे वगैरे सगळे आम्ही घ्यायला लागलो आता. आई वगैरे तिकडे पुढे गेली घेत घेत, मी इकडे जरा मागे शॉपिंग करायला लागलो. बघा पन्नासचे सहा पन्नासचे सहा बोलतात. बघा पन्नासला ग्यारा पाकिट आहे म्हणून घेतले काहीतरी इथे. ना रे बाबू कितीला आहे रे? पन्नासला ग्यारा पाकिट ना. बघा इकडे आम्ही घेतलं शॉपिंग केली. इकडे पण आहे दुसरा. आई वगैरे पुढे गेली घेत घेत, मी जरा हळूहळू चाललोय. तर चला आता जाऊयात खाली जरा, तेव्हा भेटू. शॉपिंग काय काय करतो आणि मग तुम्हाला भेटू परत. काय नाश्ता वगैरे इथे केला, भाकरी पण अजून आम्ही काय खाल्ले नाही. आता मला वाटतं गाडीतच गेल्यावर खायला लागतील असं वाटतं मला तरी अंदाज, कारण की भाकरी खाल्ल्याच नाही आम्ही. तिकडं गर्दी खूप होती ना, बसायला जागा नव्हती म्हणून. बघा इथे जरा नाश्ता चालू झाला दुपारचा जेवण. आम्ही भाकरी घेऊन आले चपात्या, इथं आई वाटून द्यायला लागले. दे दे मला खाऊ दे. सगळी बसल्यात तिकडं लाईनशीर पायरीवरच. वरती आम्ही गर्दी होती त्यामुळं खाली नाही, इकडं खातो. इकडं पब्लिक चाललंय, इथं आम्ही खायला बसलोय. तर चला आता खाऊन घेतो पटपट आणि मग जातो. आता नाश्ता पाणी चालू झाला. आई बघा कशी खायला लागले. इकडं भाऊ खायला बसलाय, बा कशी खायला लागलाय. झाला खाऊन सगळ्यांचा, दुसऱ्यांचा हात धुवायला लागला आता. इकडं बसले आणि भाजी घेतली भरपूर, सगळ्यात जास्त यांनीच घेतली मागून, <laughs> कारण मलाच पाहिजे जास्त भाजी. बघा कसं, आणि शिंद भाजी आणली आम्ही. इकडं पाणी वगैरे प्यायला लागले आता. आणि इथं बघा कसला झाड आहे, त्याला शेंगालय आहेत. इथं कसला झाड आहे काय माहिती, या खाली बसलोय. त्याला त्याला पण चपाती दिली थोडी, कुत्र्याला पण थोडी चपाती द्यायला लागली आई. त्याला दिले, त्याला दिले अगोदर. पोरांनी खेळणी बिलणी घेतल्यात. बघा कसं भांडतात दोघ जण. चला हा चला आता आमचा झाला जेवण दुपारचा. मस्त चपात्या खाल्या आणि आता जातो इथून निघतो. चला ढोल पण वाजायला लागला. चला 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 चला, बाय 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 कुरे लोक. तर चलो फायनली आम्ही आता उतरलो. आई वगैरे पुढे गेले, परत मी मागं पडलो. चला जाऊयात, आई वाट बघायला लागले माझी. इकडे झरा आहे, डोंगरावरून पाणी येतं. हा बघा तिकडे ब्रिज आहे छोटासा, इकडे वरून पाणी येतं आईच्या डोंगरावरून. आवाज माझा येत नसेल जास्त, कारण की मी थकलोय आता थोडा, त्याच्यामुळे. इकडे बघा सोय सुविधा आहेत, ॲम्ब्युलन्स वगैरे पण आहे. मला वाटतं मंदिराचीच असेल ही. इकडे चेकिंग आहे.
मग जाताना दाखवली नाही चेकिंग. इकडे इकडे चेकिंग करून वरती पाठवतात. तिकडे पार्किंग आहे, तिकडे आता जाणार आहे पार्किंग. उशीर पण झालाय थोडा. बाहेर एक्झिट बघा, इथे प्रसाद भेटतो. कोणाला प्रसाद घ्यायचा असेल तर इथे येऊन घेऊ शकता प्रसाद. आणि इकडे फोटोशूट वगैरे चालू आहे लोकांचा. काय बघा, बाय बाय आई, आम्ही येऊ परत भेटीसाठी लवकरच. तर चला आता आम्ही चाललो घरी ना ग. आता घरी गेल्यावर डायरेक्ट भेटू, घरी गेल्यावर डायरेक्ट दाखवतो तुम्हाला ना ग. तर चला जाऊ आता घरी. खाली पण मार्केट आहे इकडे पण पूर्ण बाजारपेठ आहे इकडे, म्हणजे बाजार भरतो इकडे खाली डोंगरावर उतरल्यावर. म्हणजे काय शॉपिंग करू शकता तुम्ही. बघा तर आम्ही तर वरतीच सगळी शॉपिंग केली, काय घ्यायचं असेल तेवढा. इकडे बघा, इकडे भरपूर खेळणे वगैरे आहेत. बायला घेतला असता काय, पण बायची खेळणे आहेत नाही, आहेत ना घरी आहेत दोन सायकल एवढे आहेत खेळणे तर काय तिला मग बॉल
घे ना आता. असं.
ना.
बिल सगळं. तर खाली थोडा स्वस्त भेटतो प्रसाद वगैरे, प्रसाद थोडा स्वस्त भेटतो प्रसाद. इकडे बघा काय काय आहे, सगळं काय आहे. इकडे सगळा खाऊ काय प्रसादच आहे, प्रसाद प्रसाद नुसता आहे. इकडे हॉटेल आहे, मी इकडे नाश्ता केला. इकडे पार्किंग कडे आता आम्ही चाललो. तर चला आता तुम्हाला दाखवला बाजार.
मेहंदी वगैरे.
बघा पोरा कशी काढायला आहेत, बारीक बारीक सगळी मेहंदी वगैरे काढू शकता इकडे. इकडे बघा ओम आहे, ओम एवढा मोठा डोंगरावर आहे. इथून तुम्हाला दाखवतो मंदिर आ, वरून. आणि तिकडे बघा मंदिर, इथून लिफ्ट पण आहे, जिना पण आहे. ज्याला लिफ्टने जाऊ शकतो तो जाऊ शकतो, पण आम्ही जिन्यानेच गेलो. मला जरा चढायचा पण होता त्याच्यामुळं. आणि मी कधी लिफ्टने जायला मला आवडत पण नाही, किती पण थकलो तरी पण कसं मी जिन्यानेच जातो, लिफ्टने नाही जात. मला आवडत पण नाही. थोडं चालत एन्जॉय करत गेला ना तर जरा बरा. बघा तुम्हाला दाखवतो आईचा डोंगर पण.
तर चला आता मित्रांनो, आमचा परतीचा प्रवास चालू झाला, आता जाऊयात घरी. तर व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूया आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आता घरी हळूहळू सावकाश एकदम निवांत. थकलो पण जरा त्याच्यामुळे आता आपला जाऊयात. चला मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.